राज्यसेवा आणि कंबाईन साठी महत्वपूर्ण आपली PYQ series सुरू आहे, कारण मागच्या प्रश्नाचा जेवढा चांगला अभ्यास असणार आहे तेवढा तुमचा स्कोर हा चांगला येणार आहे. कुठलाही राज्यसेवेचा टॉपर असो किंवा गट ब मधला टॉपर असू द्या, तो एक गोष्ट प्रकर्षाने सांगणार आहे की ते मागच्या प्रश्नांचा अभ्यास करा, आयोगाच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा अभ्यास करा, कारण प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा अभ्यास करणे ही परीक्षेची पूर्व तयारी आहे असं म्हणता येतं आणि याच्या आधारावर तुम्हाला खूप चांगला स्कोर जो आहे तो मिळवता येतो. तसंच तुमच्या अभ्यासाची दिशा सुद्धा ठरवते. मग आपण आजच्या सेशनमध्ये प्रिअम्बल, प्रास्ताविका असं म्हणूया, यावर अगोदर जे जे परीक्षेत प्रश्न विचारलेले आहेत त्याच्यावर आपण डिस्कशन करणार आहोत. हे सर्व प्रश्न आपण घेणार आहोत. येस, प्रास्ताविका. सो बघा, पहिला प्रश्न आहे भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याविषयी खालील विधाने विचारात घ्या. कंबाईन ब 2020 चा प्रश्न आहे. सरनामा हा राज्यघटनेला जे प्रस्थापित आणि प्रचारित करावयाचे आहे ती उद्दिष्टे कथन करतो आणि त्यामधील भाषा जेथे जेथे संदिग्ध असल्याचे आढळते तेथे तेथे घटनेचा वैधानिक अर्थ निरूपण करण्यास सहाय्य करतो. येस, हे वाक्य <clears throat> बरोबर आहे. म्हणजे सरनामा राज्यघटनेला जे प्रस्थापित आणि प्रचारित करायचे, म्हणजे आपल्या राज्यघटनेला जे उद्दिष्ट साध्य करायचे आहेत, ठीक आहे ना, ज्याच्या जसं न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे उद्दिष्ट साध्य करायचे आहेत आणि हे उद्दिष्ट आपल्याला सरनाम्यातून कळतात. ठीक आहे, हे बरोबर आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी राज्यघटनेमधल्या तरतुदी संदिग्ध वाटतात त्याचा अर्थ लावण्यासाठी सरनाम्याचा वापर करता येतो, हे पण बरोबर आहे. म्हणजे अ हे वाक्य बरोबर आहे. त्यानंतर ब, संविधान सभेने ज्याप्रमाणे राज्यघटनेच्या इतर भागास कायदेशीर मान्यता दिली आहे तशी ती सरनाम्यास दिलेली नाही. हे चुकीचं आहे, हे विधान जे चुकीचं आहे, कारण ज्याप्रमाणे आपल्या घटनाकाराने आपल्या राज्यघटनेला मान्यता दिली आहे, प्रॉपर मतदान करून राज्यघटना पास केलेली आहे, त्याचप्रमाणे सरनामा सुद्धा पास केलेला आहे, त्याच्यामुळे याला कायदेशीर मान्यता आहे ऍक्च्युली. त्यामुळे ब हे वाक्य चुकीचं आहे, अ बरोबर आहे, ब चुकीचं आहे, म्हणजे तुमचा ऑप्शन नंबर 1 हे उत्तर आहे. ठीक आहे, सरनाम्यावरचा प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा महत्वाचा प्रश्न आहे, येस, के.एम. मुन्शी यांचं म्हणणं की उद्देश पत्रिका ही संविधानाचा सर्वात मौल्यवान भाग आहे, तो संविधानाचा आत्मा आहे. आता के.एम. मुन्शी यांचं हे म्हणणं चुकीचं आहे, कारण हे वाक्य यांना लागू होत नाहीये. पंडित ठाकूरदास भार्गव उद्देश पत्रिका ही आपल्या सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकाची कुंडली आहे, हे पण वाक्य चुकीचं आहे. हे उलट पालट केलं ऍक्च्युली. म्हणजे के एम मुन्शी यांचं सरनाम्याबद्दलचं मत आहे. के एम मुन्शी काय म्हणतात की उद्देश पत्रिका ही आपल्या सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकाची कुंडली आहे असं म्हणणं के एम मुन्शीचं आहे. आणि पंडित ठाकूरदास भार्गव म्हणतात की उद्देश पत्रिका ही संविधानाचा सर्वात मौल्यवान भाग आहे, तो संविधानाचा आत्मा आहे. ठीक आहे. अर्नेस्ट बार्कर उद्देश पत्रिका हे संविधानाचे मुख्य तत्व आहे, हे बरोबर आहे. म्हणजे क तेवढं बरोबर आहे, अ आणि ब चुकीचा आहे, ते उलट पालट केलेलं आहे. मग योग्य जोड्या काय असेल? क, म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे उत्तर आहे. ऑप्शन नंबर 3 हे उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट महत्वाचा आहे तिसरा क्वेश्चन. तिसरा क्वेश्चन अतिशय महत्वाचा, योग्य कथने ओळखा. भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका ही पंडित नेहरूद्वारे निर्मित व प्रस्तुत आणि संविधान सभेने स्वीकारलेल्या उद्दिष्टांचा ठराव यावर आधारित आहे. ठीक आहे, येस, अगदी बरोबर आहे. उद्देशपत्रिका ही उद्दिष्टांच्या ठरावावर आधारित आहे. उद्दिष्टांचा ठराव हा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 13 डिसेंबरला, ठीक आहे, 13 डिसेंबर 1946 रोजी, 13 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेमध्ये मांडला होता आणि त्याच्या आधारावर आपला सरनामा तयार करण्यात आलेला आहे. हा उद्दिष्टांचा ठराव 22 जानेवारी 1947 रोजी बिनविरोध तो संमत करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर आपली उद्देश पत्रिका आहे. बरोबर आहे हे वाक्य. एन ए पालखीवाला संविधान तज्ञ यांनी उद्देश पत्रिकेला संविधानाचे ओळखपत्र असं म्हटलेलं आहे. अगदी बरोबर आहे. एन ए पालखीवाला यांचं म्हणणं की उद्देश पत्रिका हे संविधानाचं ओळखपत्र आहे, म्हणजे या ओळखपत्रामधून सर्व काही आपल्याला कळतं, संविधानाचा हेतू कळतो असं त्यांचं म्हणणं, त्यामुळे ब बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचं अ आणि ब बरोबर आहे, दोन्ही वाक्य बरोबर आहेत. ऑप्शन नंबर 3 हे उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन महत्वाचा क्वेश्चन, भारत ही गणराज्य, गणराज्य म्हणा किंवा त्याला इंग्लिशमध्ये रिपब्लिक म्हणतो आपण, प्रजासत्ताक असं म्हणतो आपण. भारत हे गणराज्य आहे कारण लोकांचे शासन आणि लोकांसाठी शासन, हे वाक्य बरोबर आहे. लोकांचं शासन लोकांसाठी शासन, ते लोकशाहीची व्याख्या आहे, गणराज्याची नाहीच आहे, त्यामुळे अ हे चुकीचं आहे. राज्यप्रमुख म्हणून निर्वाचित राष्ट्रपती असतात. ठीक आहे, येस, हे ब बरोबर आहे. राष्ट्रपती पदासह सर्व पदे नागरिकांसाठी खुली असतात, बरोबर आहे. म्हणजे ब आणि क हे उत्तर आहे. ऑप्शन नंबर 4 हे उत्तर आहे. बघा, प्रजासत्ताक असण्यासाठी सर्वात महत्वाची आवश्यकता आहे की त्या देशाचा प्रमुख, देशाचा प्रमुख शब्द बरं, त्या देशाचा प्रमुख हा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष लोकांद्वारे, प्रत्यक्ष असेल, ठीक आहे, प्रत्यक्ष असेल किंवा अप्रत्यक्ष असेल, प्रत्यक्ष असेल किंवा अप्रत्यक्ष लोकांद्वारे निवडून दिलेला पाहिजे, तर त्या देशाला प्रजासत्ताक असं म्हणतो आपण. बाकी कुठल्याही गोष्टीचा काही संबंध नाही. मग इथे निर्वाचित राष्ट्रपती आपल्याकडे निर्वाचित आहेत, अप्रत्यक्षपणे निर्वाचित आहेत, म्हणून भारत प्रजासत्ताक आहे. ठीक आहे, येस, ओके. त्यानंतर नेक्स्ट महत्वाचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या खंडात जगातील सर्वात अधिक धर्मनिरपेक्ष राज्य आहे? 2022 चा आहे. तर साहजिकच युरोप, कारण युरोपमध्ये जास्त उदारमतवादी देश आहेत, धर्मनिरपेक्ष पण जास्त देश तिथे आहेत युरोपात. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय डॅश आहे भारताच्या राज्यघटनेच्या प्रस्तावनेत अंतर्भूत केलेली संकल्पना, अगदी बरोबर आहे. ठीक आहे, येस. पण तरी आपण सगळे ऑप्शन चेक करू. मूलभूत अधिकारांची हमी, मूलभूत अधिकारांचा याचा संबंध नाहीये. अधिनियम तयार करताना विचारात घेतले जाणारे निर्देशक तत्वे हे पण बरोबर आहे. आणि उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांनी जारी केलेल्या रीटद्वारे लोकांना दिलेली हमी असं नाहीच आहे. म्हणजे याच्यामध्ये 1 आणि 3 यामध्ये कन्फ्युजन असेल तर तुम्ही डायरेक्ट 1 लिहू शकता, कारण सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय हे स्पष्टपणे उद्देश पत्रिकेमध्ये सांगून ठेवलेलं आहे. न्याय कसा आहे? सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय. सामाजिक न्याय म्हणजे समाजामध्ये धर्म, वंश, जात, लिंग यापैकी कुठल्याही आधारावर भेदभाव करायचा नाहीये. आर्थिक न्याय म्हणजे समाजामधील उत्पन्न, संपत्ती, खर्च यामधला जो काही भेद आहे तो संपूर्णतः नष्ट करायचा आहे. राजकीय न्याय म्हणजे राजकीय हक्क आणि संधी सर्वांना उपलब्ध करून द्यायची आहे, असं सरनाम्यात सांगितलेलं आहे. म्हणजे प्रस्तावनेत, म्हणजे ऑप्शन नंबर 1 सोव्हिएत रशियाकडून ही तरतूद घेतलेली आहे. ठीक आहे, ओके. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, सातवा महत्वाचा क्वेश्चन आहे. सातवा महत्वाचा क्वेश्चन आहे तो म्हणजे मुक्त लोकशाही. मुक्त लोकशाही जी आहे, मुक्त लोकशाहीचे पुढीलपैकी कोणतं व्यवच्छेदक लक्षण आहे? व्यवच्छेदक म्हणजे समर्पक, म्हणजे असं लक्षण की जे लोकशाहीला पूरक आहे, सपोर्ट करणार आहे. एकपक्षीय पद्धत, आता एकपक्षीय पद्धत असेल तर लोकशाही कशी असेल? लोकशाही म्हणजे जिथे लोकांचा जास्त सहभाग असतो. ठीक आहे, त्यामुळे एकपक्षीय पद्धत होणार नाही. एकमेकांशी निवडणुकांच्या आघाड्या आहे, आघाड्या, आखाड्या झालं ते, आघाड्या, आघाड्या स्पर्धा करणारी दबाव गट, दबाव गटाचा संबंध नाही येते. ठीक आहे, येस. द्विपक्ष पद्धती, इथे पण लोकशाही असं नाही म्हणता येते. अदलून बदलून सरकार स्थापन करणारे स्पर्धात्मक राजकीय पक्ष, अगदी बरोबर आहे. अदलून बदलून म्हणजे लोक त्यांना मतदान करतात, कधी बीजेपीला कधी काँग्रेसला, आणि असं अदलून बदलून सरकार येत राहतं आणि त्यांची सत्ता तयार होत असते. ठीक आहे, म्हणजे लोकांच्या मताला जास्त महत्व आहे, मतदानाला महत्व आहे, लोकांच्या सहभागाला महत्व आहे, हे लक्षण लोकशाहीचं आहे. ठीक आहे, व्यवच्छेदात्मक म्हणजे समर्पक असं म्हणूया आपण. ठीक आहे, सो ऑप्शन नंबर 4 हे उत्तर आहे. त्यानंतर आठवा महत्वाचा क्वेश्चन आहे. आठवा महत्वाचा क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेतील संदर्भानुसार धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे काय? 2020 चा आहे. राज्य हे धार्मिकतेच्या विरुद्ध आहे, चूक आहे, असं नाहीये. राज्याला धर्म आहे हे पण चुकीचं आहे. राज्य अधार्मिक आहे हे पण चुकीचं आहे.
यस, चौथं बरोबर आहे. राज्याने कोणत्याही विशिष्ट धर्माला अग्रक्रमाने वागणूक देण्याचे टाळलेले आहे. म्हणजे भारत धर्मनिरपेक्ष आहे याचा अर्थ की भारत सरकार किंवा आपलं जे सरकार आहे कोणत्याही धर्माला अग्रक्रमाने वागणूक देत नाही. सरकारचा स्वतःचा कुठलाही धर्म असत नाही. सरकार समोर सर्व धर्म समान असतात. याला आपण धर्मनिरपेक्ष राज्य असं म्हणतो. ठीक आहे, आजचं उत्तर 4 आहे. त्यानंतर नववा क्वेश्चन आहे. येस, नववा क्वेश्चन, उद्देश पत्रिका. उद्देश पत्रिका ही संविधानाचा आत्मा आहे, ती संविधानाची एक किल्ली आहे असे खालीलपैकी कोणी म्हटलेलं आहे? ठीक आहे, येस, ही उद्देश पत्रिका आहे संविधानाचा आत्मा. आत्मा वगैरे जर म्हटलं तर पंडित ठाकूरदास भार्गव यांनी वापरलेलं हे वाक्य आहे. आत्मा ज्यावेळेस म्हणतो आपण की त्यावेळेस पंडित ठाकूरदास भार्गव यांनी ते वापरलेलं आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे उत्तर आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2 हे उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दहावा महत्वाचा क्वेश्चन आहे. येस, दहावा महत्वाचा क्वेश्चन, उद्देश पत्रिकेबाबत खालीलपैकी योग्य कथने ओळखा. गट ब आणि क 2023 चा प्रश्न आहे. बेरुबारी युनियन प्रकरण 1960 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने असे मत मांडले की उद्देश पत्रिका हा संविधानाचा भाग आहे. चूक आहे. बेरुबारी युनियन नावाचा एक प्रदेश होता जो आपण त्यावेळेस पाकिस्तानला द्यायचं ठरवलं होतं, त्या संबंधी हा खटला आहे, बेरुबारी युनियन खटला 1960. पण याच्यामध्ये स्पष्ट सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की उद्देश पत्रिका हा घटनेचा भाग नाहीये. ठीक आहे, नाहीये सांगितलेलं आहे, अचुकीचा आहे. केशवानंद भारती प्रकरण 1973 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने उद्देश पत्रिका संविधानाचा भाग असल्याचे म्हटले आहे. येस, सो हे जे वाक्य आहे हे बरोबर आहे. ठीक आहे, येस, केशवानंद भारती 1973 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने उद्देश पत्रिका हे संविधानाचा भाग असल्याचे म्हटले, अगदी बरोबर आहे. केशवानंद भारती खटल्यामध्ये सांगितलं की उद्देश पत्रिका घटनेचा भाग आहे, अगदी बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे ब हे वाक्य बरोबर आहे. LIC of India प्रकरण 1995 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने उद्देश पत्रिका ही संविधानाचा अविभाज्य भाग असल्याचे म्हटलेले आहे, अगदी बरोबर आहे. LIC खटल्यामध्ये अविभाज्य भाग म्हटलेला आहे, म्हणजे तुमच्या बेरुबारीमध्ये संविधानाचा भाग नाही असं म्हटलेलं आहे. 1973 मध्ये संविधानाचा भाग आहे असं म्हटलेलं आहे आणि LIC मध्ये अविभाज्य भाग आहे असं म्हटलेलं आहे. असे निर्णय सुप्रीम कोर्टचे प्रस्ताविकेबद्दल आहे. तो अचुकीचा आहे. ब आणि क बरोबर आहे. ब आणि क बरोबर म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे उत्तर आहे. येस, सो असेच प्रश्न आपण या सिरीज मध्ये कंटिन्यू करणार आहोत. येस फ्रेंड्स, सो थांबूया आपण. Thank you so much, thanks lot.